टप्पावाढ संदर्भात आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी असंख्य शिक्षक एकवटलेले आहे. आत्ता रात्रीची आठच्या पुढे वेळ झालेली आहे, तरी देखील आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक अजूनही आझाद मैदानामध्येच पाहायला मिळत आहे. आता निर्णय झाल्याशिवाय आझाद मैदान सोडायचा नाही असा चंग शिक्षकांनी बांधलेला आहे. सर्व शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचसोबत टप्पावाढ संदर्भात मंत्रिमंडळाची बैठकीची वाट पाहू नका, लवकरात लवकर आझाद मैदान गाठा हे देखील आवाहन केलेलं आहे. व फाईलवरती उपमुख्यमंत्र्यांच्या सही अजूनही प्रतीक्षेत आहे. शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत मैदान सोडणार नाही, तर आंदोलनाची दिशा बदलणार. या सर्व विषयांची थोडक्यात आज आपण माहिती बघणार आहोत. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी असंख्य शिक्षक आज एकवटलेले आहे. वेगवेगळ्या पक्षाचे व्यक्ती स्वतःहून त्या ठिकाणी आज आपल्याला आलेला पाहायला मिळालेला आहे, कारण सर्वांना आता निवडणुकीचे वेध लागलेले आहे आणि यामध्ये जवळपास साठ ते सत्तर हजार शिक्षकांचं एक गठ्ठा मतदान जे आहे टप्पावाढीचं ते आपल्या पदरात पडण्याकरिता देखील काहींकडून आता या ठिकाणी प्रयत्न सुरू झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र हे होत असतानाच कोणत्याच सरकारने अजूनपर्यंत शिक्षकांना पूर्ण न्याय शंभर टक्के अनुदान दिलेलं नाहीये. आतापर्यंत जे सरकार आलेलं आहे त्यांच्याकडून फक्त वेळ काढूपणाची भूमिकाच ही पाहायला मिळालेली आहे. महायुती सरकारकडून शिक्षकांना आतापर्यंत दोन अनुदानाचे टप्पे जे आहे ते दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दुसरा हा अनुदानाचा टप्पा महायुती सरकारकडून मिळणार का, कारण याआधी आत्ताच नुकताच एक टप्पा महायुती सरकारकडून मिळालेला आहे. दुसरा टप्पा देखील मिळणार का की पुन्हा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये हा निर्णय टाकून द्यायचा आणि शिक्षकांना गोल गोल फिरवायचं असं काहींच्या डोक्यात आहे की काय, असा देखील प्रश्न आता शिक्षकांकडून विचारला जात आहे. परंतु हे होत असताना टप्पा वाढ मंत्रिमंडळ बैठकीची वाट पाहू नका, जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान लवकरात लवकर गाठा असं देखील आवाहन आता आझाद मैदानातील जे जमलेले सर्व शिक्षक आहेत ते इतर घरी बसलेल्या सर्व शिक्षकांना आवाहन करत आहे. कारण याचं कारण देखील असं आहे, अजूनही सरकार जे आहे या सरकारला अजूनही गांभीर्य नाहीये. एवढी संख्या असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची हालचाल त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरती पाहायला मिळत नव्हती आणि त्यामुळं आपण जास्तीत जास्त संख्येने जर उपस्थित राहिला, कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी फक्त यायचं असं न करता मंत्रिमंडळाची बैठक शासनाच्या मनावरती आहे. शिक्षकांची संख्या जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जास्त झाली तर दुसऱ्या दिवशी ती मंत्रिमंडळाची बैठक लावून त्यामध्ये निर्णय जो आहे तो घेण्यात येऊ शकतो. त्यामुळे कुणीही मग त्यामध्ये शनिवार पाहिला जाणार नाही, रविवार पाहिला जाणार नाही आणि त्या दिवशी जी आहे ती मंत्रिमंडळाची बैठक होऊ शकते. त्यामुळे कुणीही वाट न बघता जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण आचारसंहिता जी आहे ती आता तोंडावरती आलेली आहे. उद्या आचारसंहितेसंदर्भात आणि निवडणूक आयोगाची देखील प्रेस कॉन्फरन्स उद्या आहे. निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स जर उद्या असेल तर त्यामुळं लवकरच तारखा ज्या आहे बोटावरती मोजण्याच्या दिवसात या तारखा आपल्याला पाहायला मिळू शकते. कधीही आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहिता जर लागली तर त्यामध्ये निर्णयही नाही आणि निर्णय झाल्यानंतर शासन निर्णय नाही आणि त्यानंतर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीशिवाय जर एकदा पुढचं सरकार आलं तर दोन हजार एकोणतीस शिवाय शिक्षकांना अनुदानाचा दुसरा टप्पा मिळणं हे खूप कठीण होऊन जाणार आहे. आणि त्यामुळं आत्ता जी काही वेळ आहे या वेळेमध्ये लवकरात लवकर शिक्षकांनी घरी आणि शाळा कॉलेजवरती न थांबता आझाद मैदानवरती या असं आव्हान आता शिक्षकांकडून करण्यात येत आहे. कारण फाईलवरती या सोमवारी जी परिस्थिती होती फाईलची, ती फाईलची अजूनही तीच परिस्थिती आहे. या फाईलवरती आतापर्यंत गेल्या कित्येक दिवसांपासून ही फाईल मंत्रालयात पडून आहे, मात्र अजूनही फाईलवरती उपमुख्यमंत्र्यांची सही जी झालेली नाहीये आणि फाईल जी आहे उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतीक्षेत आहे. टप्पावाढीची फाईल, कारण समान वेतन समान समान काम समान वेतन या संदर्भात असताना सुद्धा शिक्षक जेवढे शंभर टक्के अनुदानित शिक्षक जेवढं काम करतात, निवडणुकीचं काम करतात, इतर काम करतात, शिकवण्याचं काम करतात, मूल्यमापन बोर्डाचे काम असतील, एवढंच काम हे अंशतः अनुदानित शिक्षक देखील करतात. आणि मग समान वेतन समान काम समान वेतन जर असेल तर मग असा जो शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये असा भेदभाव का, असा देखील प्रश्न आता आझाद मैदानामध्ये शिक्षक विचारत आहे. आणि त्यामुळं उपमुख्यमंत्र्यांची सही होणं खूप गरजेचं आहे. आमदार मंगेश चव्हाण यांनी शिक्षकांची बाजू जी आहे ती शासनापर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करत आहे आणि त्याचसोबत शिक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे नेमकी कुठं आहे आणि हे शिक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे जे काही भावी आणि आजी जे आहे किंवा माजी देखील, तर यांच्यामधील हे या सर्व नेतृत्वांना शासनाचा काहींना पेन्शन मिळत आहे, शासनाचा पगार मिळत आहे, मग हे कुठे बसलेले आहे असा देखील एक रोष जो आहे तो निश्चितच शिक्षकांना या काही बोटावर मोजण्याजोगते जे काही शिक्षकांचे प्रतिनिधी आहे की आता सर्व शिक्षक आझाद मैदान या ठिकाणी सकाळी उपेश उपाशी पोटी आझाद मैदान या ठिकाणी आपले मुलं बाळं घेऊन आझाद मैदानात रात्रभर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजूनही शिक्षक उपाशी आहे आणि या भीषण परिस्थितीला कोण जबाबदार आहे? शिक्षकांचे नेतृत्व करणारे, शिक्षकांच्या जीवावरती जे निवडून आलेले आहे आणि त्यामध्ये जी पसंती क्रमांक आहे ती पसंती क्रमांक निश्चित येत्या काळामध्ये बदल झाल्याचं चित्र जे आहे, कारण कोणीही इतिहास पुसू शकत नाही आणि जे एवढी संख्येने शिक्षक जर तिथं असतील तर शिक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे कुठं आहे? जे पगार घेतात, शासनाकडून भत्ते घेतात, पेन्शन घेतात, तर हे कुठं आहे असा देखील प्रश्न आता शिक्षकांकडून उपस्थित केला जात आहे. आणि यावेळी आता शासनाकडून आणि सरकारकडून आमदार मंगेश चव्हाण हे शिक्षकांची बाजू जी आहे ती शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. रात्री अपरात्री या ठिकाणी स्वतः काही आमदार जे आहे ते त्या ठिकाणी येऊन शासनाची बाजू आणि शिक्षकांची बाजू त्या ठिकाणी ही मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आता याला कितपत यश येत आहे, कारण शिक्षक समन्वय संघाकडून भूमिका जी आहे ती स्पष्ट करण्यात आलेली आहे की जोपर्यंत टप्पावाढीचा शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही आणि जर सही जर झाली नाही तर आंदोलनाची दिशा देखील आम्ही बदलणार आहोत, असे सु संकेत जे आहे ते आता शिक्षक समन्वय संघातर्फे देण्यात येत आहे. त्यामुळे निश्चितच एक खूप विचित्र परिस्थिती आझाद मैदान या ठिकाणी उभी झालेली आहे. महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना उपाशीपोटी आपल्या लेकरा बाळांना, छोट्या छोट्या लहान मुलांना घेऊन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी काही महिला शिक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे. काही वेगवेगळ्या सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, आदिवासी भागातून शिक्षक त्या ठिकाणी आलेला आहे. राहायची सुविधा नाहीये, खायची सुविधा नाहीये आणि शिक्षकांना अनु आंदोलन करण्या करण्याकरिता भाग कोणी पाडलेला आहे हे देखील सर्व शिक्षकांना माहिती आहे. कोण देणारा आहे आणि कोण अडवणारा आहे आणि अडवणाऱ्याचं काय होतं आणि देणाऱ्याचं काय होतं हे देखील सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं याचा फटका, कारण शिक्षकांकडून सुद्धा सांगण्यात येते का जोपर्यंत आमचा निर्णय जर झाला नाही तर मात्र त्याची आम्ही दिशा जी आहे ती मात्र त्या ठिकाणी बदलणार आहोत. आणि निश्चितच या निर्णयाचं, कारण शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. नुसतं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय जरी झाला त्याचा जर शासन निर्णयच निर्गमित झाला नाही तर मात्र हे साठ ते सत्तर हजार शिक्षक आणि एका शिक्षकाच्या मागे शंभर ते दोनशे मतदान जे आहे ते निश्चित कोणाच्या पारड्यामध्ये पडू शकतं ही सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं आता फक्त तोंडावरती गोड बोलून आम्ही देणार आहोत आणि प्रत्यक्षात का काही नावं त्या ठिकाणी पुढं करायची आणि शिक्षकांच्या शिक्षकांना त्यांच्या अनुदानापासून वंचित ठेवायचं, असं देखील प्रश्न आता सर्व बाजू या ठिकाणी शिक्षकांकडून समोर मांडली जात आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी वेगवेगळ्या शिक्षकांची वेगवेगळे भाषणं त्या ठिकाणी झालेली आहे आणि या भाषणांमध्ये या सर्व ज्या भूमिका आहेत त्या शिक्षकांकडून मांडण्यात आलेल्या आहे. काही शिक काही जे प्रतिनिधी आहे की ज्यांचं आधी सरकार होतं त्यांनी देखील शिक्षकांना न्याय जो आहे तो या आधीच जर मिळवून दिला असता तर शिक्षकांना आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी रात्रोरात्री उपाशीपोटी आपल्या लेकरा बाळांना घेऊन बसण्याची गरज पडली नसती. परंतु आता ते येऊन शिक्षकांना जर काही शहाणपणा शिकवत असतील तर तो शहाणपणा सुद्धा शिक्षकांना माहिती आहे, असं देखील माहिती त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिक्षकांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या परिस्थितीकडं सर्व लक्ष लागलेलं आहे महाराष्ट्राचं. येत्या काळामध्ये या संदर्भात काय होतंय त्याची देखील माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढं बघणार आहोत. नुकतंच आता पाठपुरावा करण्याकरिता आमदार आमदार मंगेश चव्हाण यांनी शिक्षकांना सांगितलेलं आहे की मी स्वतः उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे ही सर्व बाजू मांडलेली आहे. आपल्याला सर्व गोष्टी ज्ञात आहे आणि त्यामुळं आता हा जर प्रश्न उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे जर म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे असता आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये हा जर प्रश्न असता तर मी त्यांना फोन करून या ठिकाणावरून ही सदर माहिती जी आहे ती विचारलेली असती. त्यानंतर शिक्षकांनी देखील त्या ठिकाणी जो आहे तो जल्लोष केलेला होता आणि सांगितलेलं होतं आपण लवकरात लवकर या संदर्भातील पाठपुरावा करावा. त्यानंतर आता आमदार मंगेश चव्हाण जे आहे ते मंत्रालयामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्या भेटीला गेलेले आहे. ही सर्व परिस्थिती आझाद मैदानातील जे सर्व मुलाबाळांसह शिक्षक, महिला शिक्षक उपस्थित आहे, उपाशीपोटी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आहे आणि अजूनही निर्णय नाहीये आणि त्यामुळं मंत्रिमंडळाची बैठक कधी आहे ते देखील माहिती नाही आणि इतर देखील शिक्षकांनी लवकरात लवकर आझाद मैदान या ठिकाणी पोहोचावं असं देखील आवाहन होत आहे. आता आमदार मंगेश चव्हाण हे पाठपुरावा करण्याकरता गेलेले आहेत. त्यांच्याकडून नेमकी आता शिक्षकांना काय माहिती येते, पुढची तारीख दिली जाते का पुढचा परत मंत्रिमंडळाची बैठक सात आठ दिवसांनी आहे आणि त्यावेळेस निर्णय होईल असं बोळवण जी आहे ती करण्यात येते की ठोस काहीतरी त्या ठिकाणी सांगण्यात येते, हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.